मंत्री Narhari Zirwalांविरोधामध्ये अधिकाऱ्यांचं लेखणीबंद आंदोलन सुरू झालंय. अधिकाऱ्यांच्या निलंबनाच्या विरोधामध्ये कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन पुकारलंय. कोकाटेंपाठोपाठमध्ये झिरवाळांविरोधामध्ये आता नाराजी पाहायला मिळतेय. चौकशी न करताच अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे विरोध केला जातोय. Narhari Zirwal यांच्या विरोधामध्ये हे लेखणीबंद आंदोलन सुरू आहे. नागिंद मोरे या संदर्भातली माहिती देत आहेत. नागिंद, आंदोलनकर्त्यांची नेमकी काय मागणी आहे?
नक्कीच तृप्ती, आपण जर पाहिलं तर नंदुरबार जिल्ह्यामधील जे काही महेश आणि रमेश तवर यांच्या दुकानामध्ये अवैधरित्या तेलाचे साठे आढळून आले होते. या संदर्भात हे प्रकरण होतं आणि या प्रकरणासंदर्भामध्ये संबंधित जे काही अन्न औषध प्रशासन विभागाचे अधिकारी होते त्यांनी व्यवस्थित कारवाई न केल्यामुळे आता या संदर्भामध्ये नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये अक्कलकुव्याचे आमदार असतील आमशा पाडवी यांनी या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये आता हा प्रश्न उपस्थित केला होता आणि याच आधारे आता मंत्री Narhari Zirwal असेल यांनी कुठल्याही प्रकारची चौकशी न करता या संदर्भात जे काही तडकाफडकी अधिकाऱ्यांचं निलंबन केलं आहे हे अत्यंत निंदनीय आहे व चुकीच्या पद्धतीने हे आंदोलन झालं आहे असं यावेळेस जे काही आंदोलन करत आहे त्यांची भूमिका आहे. मंत्री Narhari Zirwal यांनी म्हैसूरचा जो काही अहवाल आहे त्या आधारे जर कारवाई केली असती तर आम्हाला चाललं असतं, मात्र कुठल्याही प्रकारची माहिती न घेतल्यामुळे आता या ज्या काही कर्मचारी संघटना आहे त्या आता मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्या आहे आणि जे काही संबंधित अधिकारी आहे यांचं निलंबन जर मागे न घेतल्यास येणाऱ्या काळात हा लढा जो आहे तो तीव्र करण्यात करण्यात येईल असा जर कुठेतरी इशारा या ठिकाणी मंत्री Narhari Zirwalांच्या विरोधामध्ये आता अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने आणि ज्या काही संघटना आहेत त्यांच्या वतीने देण्यात आलेला आहे.
निश्चित नागिंद, धन्यवाद सविस्तर माहिती करता.